नमस्कार, आज मी आणि आमची मम्मी आलो होतो कवठे महांकाळला अंबाबाईच्या मंदिराला. तर आज मंगळवार, श्रावणातला मंगळवार आहे आणि आज बघा किती सुंदर सजावट केलेली आहे या ठिकाणी. इथं देवीचं दर्शन घेतलं, मग आम्ही विठ्ठल मंदिराकडे आलो. विठ्ठल मंदिरात पाया पडलो आणि हे बघा आमची मम्मी. मग पूर्ण प्रदक्षिणा घातली मंदिराला आणि परत नारळ फोडला आणि तिथून थोड्याच अंतरावर दत्त मंदिर आहे. मग दत्त मंदिराला गेलो आणि मग शेवटी घरी निघालो आम्ही.